आपल्या गावंदरा गावामध्ये खरं तर आम्ही रस्त्यावरून तिथं चाललो होतो पूर्ण कार्यक्रम आहेत परंतु तिथं माता भगिनी आणि आमचे सगळे तरुण वर्ग त्यांच्या आग्रहाखात आम्ही तिकड या सभा सभामंडपामध्ये आलो भगवान बाबांचं दर्शन घेतलं आणि पहिलं काम असं असेल मंडप माझ्या माता भगिनी एका बाजूला तरुण आहे एका बाजूला बुजुर्ग माणस आहे एका बाजूला ग्रामपंचायतीचे सगळे आपले सरपंच पासून सगळे सदस्य मी तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो तुमचा आभार व्यक्त करतो खर तर काही लोकांची नावं या गावच्या सरपंच आविला सुंदरमण उपसरपंच आमचे मित्र बिभीषण पडे सुदामराव पडे बाबासाहेब पडे सुरेश भुले विलास फुले दिलीप पडे नानाभाऊ पडे वी एस फुले भगवान फुले सुधाम सुधाराम भोले आणि भाऊसाहेब राठोड आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शकाच्या भव्येमध्ये असणारे आपले ज्येष्ठ नेते नानासाहेब तिरके तर ही सगळी मंडळी उत्सवपीठावरती उपस्थित आहे आमच्या बरोबर काम करणारे आमच्या वडिपुद्री गावची सगळी मंडळी आहेत पटोलेबाब आहेत आमचे अनुज गावामध्ये उपोषण केलं त्या गावामध्ये दहा दिवस महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांची एक सोय पाहणारे त्यांना मदत करणारे आमच्या उपोषणाला मदत करणारे आमचे बरे राऊतात ज्या खटके आहेत तर एक मी माझं मनोगत तुमच्या समोर व्यक्त करेल गावंदरा गावामध्ये तालुका घालून माता भगिनी आपल्या उपस्थित आहेत मी जबाबदारीने सांगेल कामास कष्ट करायला पण या गावामधल्या माता भगिनी माग बघत नाही आणि एक गोष्ट येते अशी कळली की गावामध्ये दहा पंधरा डॉक्टर आहे सव्वीस डॉक्टर आहे मग त्यामध्ये एमडीए मग त्यामध्ये एम एस आहे बरोबर शिक्षक आहे पोलीस आहे मला हे का सांगायचंय तुम्हाला कारण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्या ओबीसीचं आणि त्या ओबीसी अंतर्गत पुन्हा केलं ओबीसीला एकोणीस टक्के मुलगा दहा अकरा टक्के मध्ये धनगर समाजाला वेगळं साडेतीन टक्के ड मध्ये वंजारी समाजाला दिलं दोन टक्के इतक्या जोशी देवाची आराधना करणाऱ्या काम पद्धा वसाळी पासून जोशापासून वासुदेव पासून पिंगळा पासून या सगळ्या लोकांना अप्रमाणात दिलं अप्रमागात सगळ्या गुन्हेगार योगदान मी तुमच्या गावात आलोय गाव म्हणजे समाजच आहे मी मुंडे साहेबांविषयी बोलतोय असलं नाही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावामध्ये गेलो तरी आम्ही स्वर्गीय गोपनाथराव मुंडे यांचं अमने हे, अमने हे। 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 थे थे एका बाजूला जाणाऱ्या सर्व घुस्तोड मजुरांच्या माता भगिनीच्या मनामध्ये ऊर्जा देणारा घुसतोड कामगारांचा घेता आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदार खासदारांना त्यांच्या खांद्यावर हात ठेवून आमदार खासदार जन्माला घालणारा नेता अस माणूस तुमच्या आमच्या मध्ये जन्माला आता माझी तुम्हाला विनंती आहे मग तुम्हाला काय सांगितलं की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस डॉक्टर आहेत पण आपल्या गावामध्ये सर्वात जास्त वस्तू मजुरी कणाऱ्या माझ्या माता भगिनी सुद्धा आहे मग आता पुढं काय ते सांगतो आता तुमच्या काम नशी कष्ट करावं लागतोय तुम्ही घाबरणारी माणसं नाही लढणारी माणसं लढणारी मग आता आपल्या पिढ्यावर पिल्यावर एवढी अशी का नाही आपल्या या डे अरे त्यांच्या चेहऱ्याकडे ना हिरईन हिरोईन कुठलं काय करू एवढ्या सुंदर नाक्ष्या एवढ्या चांगल्या मुली आहेत तुमच्या आमच्या पण तुम्हाला आम्हाला दिवसभर काभा कष्टाचं काम करावं लागतं भुसोळीचं काम करावं लागतं दसरा दिवाळी आली आणि तिकडे कारखान्याची धडळी पेटली की आमची गावं इकडं ओस पडली गावातलं दुकान बंद गावातलं हॉटेल बंद बंद म्हणजे त्यांच्या धंद्यावर परिणाम बसतोय कारण तुम्ही आम्ही सगळी माणसं घरामध्ये घरामधली माकडाईपारी माणसं वयोवृद्ध माणसं शाळेत शिकणाऱ्यांची दिवाळी सगळ्यांना जागेवर ठेवतो आणि आपण उस्तोडीला कुठं जातो सगळ्या माणसांच्या कारखान्यावरती उस्तोडाला जातो

आमच्या लेखी लेखी वाढींच शिक्षण आहे आमच्या माता भगिनीला तुमच्या गावाच्या गाव्या घालून राहावं आहे आमच्या वयोवृद्ध आई वडिलांना आम्ही औषध पाणी करू शकत नाही तुम्ही मला काय करायचं सर मग आता आम्ही आता काय करायचं ऊस तोडी मजुरीचं काम माझ्या वैद्यकी समाधानं करावं ऊसतोडी मजुरीचं काम माझ्या भल्याला समाधाना करावं ऊसतोडीचं काम फला समाज धन्या समाधाना करावं मग गोपीनाथराव मुंडे सारख्या माणसाला वाटलं की या माणसांना आपल्याला न्याय दिला पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढीसाठी आता तुम्हाला काय शाळेत आरक्षण नाही मिळणार पण आपल्या ना आमच्या नशी बोग आले ते आमच्या पुढच्या पिढीच्या नशिबी आले पाहिजेत का माझी बाब नाही आले पाहिजेत म्हणून तुमची आमची माणसं मग या सगळं या सगळ्यावरती मात करायची असेल तर काय करावं लागत तुमचं आमचं आरक्षण टिकवावं लाग आरक्षण टिकून चालणार आहे का जरी आरक्षण असलं तरी नोकऱ्या देताना बरोबर त्याला द्यायची गरज देत तुम्हाला निधी मिळत नाही तुम्हाला जिल्ह्याच्या <स्थाँगा> ठिकाणी मग याच्यावर सगळ्यावर पर्याय करायचा असेल तर पंकजा कानुभाऊ सारख्या माणसाला तुमच्या आमच्या मुला तुमच्या आमच्या प्रश्नाची जाणीव होत असते उसाची गाडी भरून ज्यावेळी रस्त्याने जात असते आणि त्या भरलेल्या गाडीमध्ये तुमची आमची एखादी माता भरली असता असते आणि बैलगाडी पुढे जात असते मग आणि त्याच शूटिंग तोच फोटो दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये छापून येतो पण ते काम करण्यासाठी काही आपण सहन करावे लागत असते काही त्रास सहन करावा लागत असतो तो तुमच्या आमच्या नेत्यालाच माहित असेल ना तुमच्या आमच्या समाजामध्ये जन्म लागलेल्या माहित असेल ना म्हणून तुमची आमची माणसं निवडून गेली पाहिजे झाली पाहिजे आता मगाशी सांगितलं इथलं ना की एवढी मतं चालल्या पण एवढी मत न गावाने मत देऊन टाकल्या चालणार नाही आपल्याला आपल्या गाव प्रश्न होणारच आहे पण इथे उपस्थित असलेल्या तरुणाला सांगणार माझा हे आपल्यावर जबाबदारी आहे नुसतं भांडून चालणार नाही आत्महत्या करून अजिबात चालणार नाही बघा ता ताईंचा पराभव भर चार पाच पोराने आत्महत्या केल्या वाईट वाटलं आत्महत्या हा पर्याय का अरे लढणारी माणसं आहे तुम्ही आम्ही दुष्काळावर मात करणारी तुम्ही आम्ही माणसं आहे अरे घरामध्ये संकट आले झालं अरे ऊस तोडायला जाणारी तुमच्या आमच्या माता भगिनी ऊस तोडणाऱ्या माता भगिनी आहे आत्महत्या करायची असतात का अजिबात नाही तुमच्या लेखाला शिकवायचं नाचायच आत्महत्या करायची अजून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे माता भगिनी उपस्थित आहे राजकारणावर बोलणार नाही पण तरुणांना मात्र सांगेल आजूबाजूच्या गावामधल्या आम्ही काय ठरवलंय सांगतो तुम्हाला आपण सगळ्या लोकांनी काय ठरवलंय आता महाराष्ट्रामध्ये मगाशी येत असताना आमचा सत्कार झाला तरुणांनी घोषणा दिल्या बीड जिल्हा मगाशी काय घोषणा देतो परत बीड जिल्हा मुंडे साहेबांचा बाले किल्ला मी कुठून आलोय सोलापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर इकडे आलोय ताईल्या लढायला तरी संधी मिळाली पण आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिथे सुद्धा मिळत नाही सांगली जिल्हा धनगर समाज सोलापूर जिल्हा धनगर समाज बारामती पुणे जिल्हा धनगर समाज सातारा जिल्हा धनगर समाज हे का करायला लागले तुम्हाला कारण संघर्षाचा वारसा तुम्हाला लावलाय तुमच्यामध्ये गोपीनाथ मुंडे नावाचा माणूस आमच्याकडे झालाय मग आम्ही सांगायला तुमच्याकडे आलोय नुसता बीड जिल्हा नाही आखा महाराष्ट्र तुमचा आमचा होऊ शकतो तो कसा होऊ शकतो ते सांगतो गाव गाड्यामधला माणस आणि कोणी केली अख्ख्यात समजा म्हणजे रामशी गावगाड्यामधला मुस्लिम समाजामधा कुरेशी बाबण कासल या माणसांना तुम्हाला मला समजावून सांगावं लागेल बाबांडो हा असता तुमचा बरोबर नाही दलित बांधवांना समजावून सांगावं लागेल मग अशी आपण माझ्या कुठल्या गावामध्ये थांबलो त्या गावामध्ये महादेव कोळीचा चोरंब्याला ते जगाचा मनस्कार करतो माहितीये का आम्ही महाराज झाले आम्ही महाराज झाले आम्ही महाराज झाले त्याला त्याला आपण त्या चोलांब्याला आणूया आणि आमच्या महादेव कोळी काय जीवन जगतो कसं जीवन जगतो ते का आपण अरे जन्माला मागास पाहिजे आम्हाला देवाने जन्म घेतलाय ना जन्मान तुम्ही मागताय आमच्या तापातलं येऊन तुम्हाला माहितीये आमच्या कुलवड्यात बसायच्या आमच्या पाहायच्या आमच्या काय करायचं आमच्याला म्हणायचा आमच्या पण ती बसायचंय मग आमचं आरक्षण आपण त्याला देऊन टाकूया पण महाराष्ट्रात कारखाना आम्हाला यावा महाराष्ट्राचा आमदार जमीन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाळ्यामधल्या तुम्हाला सगळ्या लोकांना न्याय दिलाय काय म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे ज्या घरातली माता बहिणी चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधात घर सोडून दोंगराच्या खुशीला जाते जे घर कधी सुधारलेलं असू शकत नाही ज्या घरामध्ये माझ्या माता भगिनीला माता भगिनीवर अन्याय होतो माता भगिनीला जाच होतो त्या घरामध्ये कधी संपत्ती लक्ष्मी नांदत नाही मी माझ्या बांधवांना सांगते तुम्ही आम्ही घरातल्या आपल्या लेखीला शिक्षण दिलं पाहिजे परत तुम्हाला पण सांगतो मी कायम सांगतोय कारण सांगितलं पाहिजे आता माझ्या बरोबरच्या मंडळींना वाटत पण मला तुम्हाला सांगायचं आहे ना आता या गावात बोलत तर कुठच्या पण गावात ते एक वेळ पोराचं शिक्षण थांबलं तर चालत पण कोळीचं शिक्षण मात्र थांबवायचं आता जांधली उजवून टाकून तिला बारावी शिकवायची तिला ग्रॅज्युएट करायची नोकरी लागल्या नाही लागलं सोडून द्या पण शिकलेली मुलगी निश्चित चांगलं घर चांगलं व्यवस्थित विचार संसार करेल शिकलेली मुलगी माहेरच्या घरात प्रकाश पाडेल शिकलेली मुलगी मुलगी सासराच्या घरात प्रकाश पाडेल म्हणून माझी तुम्हाला कर्तव्याची विनंती आहे आपल्या भागाचं नेतृत्व पंकजा इथे आता हा जे चढून त्या हल्ल्या पर्यंत नेत्या आहेत आणि जिंकल्या पर्यंत नेत्या आहेत <ज़िणा> माझं तुम्हाला एकच सांगाय तुम्ही या गावगाळ्या गावामध्ये तुम्ही तुम सगळे लोक येत आम्ही उपोषणाने बसलो होतो त्यावेळी रास्ता रोको आंदोलन झालं होतं त्या रस्ता रोको आंदोलनामध्ये आमच्या काही मित्रांवरती खोटे गुन्हे दाखल जातो त्यामध्ये सुरेश नारायण गुले आहेत ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब बडे आहेत विधीश्वर बडे आहेत रामचंद्र सदानंद गुळे आहेत सुभाष गुळे आहेत दिलीप बडे आहेत महेश बडे आहेत आणि आणि बरीच मंडळी या सगळ्या लोकांवरती त्या गृहविभागांना पोलीस डिपार्टमेंटनं गुन्हे दाखल केले माझी तुम्हाला कळकळीतची विनंती आहे तुम्ही काय वैयक्तिक कारणासाठी पुन्हा केला नाही तुम्ही सामाजिक समाजाच्या भावनेसाठी आरक्षणासाठी संविधानिक तत्वासाठी लोकशाही मार्गाने थोडासा आक्रमक पवित्रा घेतलाय आम्ही तुमच्या पाठीशी म्हणजे आपले सगळे तुमच्या पाठीशाने हो। अजिबात <laughs> लाभलेले तुम्हाला शिवे दिल्या का नाही तुम्ही शिवाजी महाराजांच्या पत्राखाली बसून मुख्यमंत्र्यांना सचिवांना शिवे दिल्या का आपण शिव्या तरी माणसंय ना देऊ आपण एकमेकात देऊ महाराजांच्या पुजा खाली बसवायचं आणि मुख्यमंत्र्यांना शिर करत नाही ना आपण कारण तुम्ही आम्ही माणसं भगवान बाबांना म्हणणार माणसं आम्ही माणसं पुणे शिवडेकरांना म्हणणार माणसं त्यांना बोलणे महामा आणि तुम्ही बोललेला त्यांनी त्यांच्या एका जातीला मागायचं आणि आपण चांगले चारशे जातीची भाषा बोलायची मग तुम्ही जातीवादी आणि तुम्ही महात्मा माझी तुम्हाला आहे खूप काही बोलता येण्यासारखं तुमचा आमचं आरक्षण घेतलं पाहिजे तुम्हाला पुढं गेलं पाहिजे गाव सगळ्या लोकांची येतील परत एक जाता जाता सांगतो निवडणुकीचा अधिकार आपल्या बाजूला कधी लागतो जाताना एकट्याला जायचं नाही मी माझ मतदान ताईला देणारा एवढं भागत नाही प्रत्येक तरुणाने घोषणा देऊन भागत नाही प्रत्येक ठरवलं पाहिजे मी माझ तर मत पण मी शंभर मताची जबाबदारी दिली गावातलं नाही गावातल्या नाही नुसत्या गावातल्या नाही तर गावातलं नंतर मी शंभर मी शंभर मत तीच नाही शेजारच्या गावात माझी ओळख मला काय

येतो एकत्र येतोय गावामध्ये आता पगड जातली नाराजी आहे आम्ही कुठेही गेलो एकच गोष्ट येते एकच पर्व बाकी कुठलीच गोष्ट नाही गावकऱ्याच्या प्रत्येक माणसाला वाटतय नाही आम्ही सुद्धा तुम्हाला घरी बसू तुमचा आमदार कोण आहे बरं बन चालणार आहे का तात्या कोणासाठी मागे सरकार ताते सरले तर फक्त ताईसाठी मागे माझे सर म्हणजे मग अंदाज चालतो मग दुसरं पुन्हा माझे सर तात्याचा तुम्ही आम्ही ठरवायचंय काय करता बरोबर आहे का ताई आलं तर आपण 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 ठरवूया सिलेलो कुणीतरी दोन पवलं मला आला पाहिजे कुणीतरी दोन पवलं पुढे गेलं पाहिजे सगळीच जर म्हणजे पुन्हा ओबीसी मधली पुन्हा साडेचारशे आपल्याला आपण बरोबर केलेले सगळं लांब नांगरून ठेवायचं मशागत करून ठेवायची आणि पुन्हा भावा भावात आपल्या पुराला घेऊन भांड ज्याला एक भाऊ लहान भाऊ ज्याला कोर्टा कोर्टाने दिली मग ते लांब कुणीतरी यायचं नांगरून त्याचं बेट काढून त्याची मशागत करून घेऊन गेल्याला बेट करायचं नाही तुम्ही आणि कर भांड तुमच्या मत असताना तुम्ही आम्ही तयारी ठेवली पाहिजे की दोन पॉवर कुठे मागे दोन पॉवर कुठे पुढे जायचं कुणाला तिकीट दिलं कोण कुणाच्या नावाला गणित बसत मग माथळेगावचं एका पुढे मग येवळीचं एक नाव पुढे मग आपली लकच नाव पुढे आथळीचं नाव पुढे पेरीस ठेव ना नाव पुढे कारण आमदार खासदार झालेली माणसं तुमच्या प्रश्नावर बोलत नाहीत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये खेळून गप्प या जिल्ह्याचा जो खासदार तुम्ही तो माणूस तुम्हाला कधीही येणार नाही मग मुस्लिम बांधवांना समजावून सांगावं लागेल तुम्ही ज्यांना मतदान दिलं तो माणूस विशाल घेण्याला तुमची मस्जिद तोडली माझ्या मुस्लिम समाजाच्या मतारीने रस्त्यावर आणला त्याच्यावर नुसती अपेक्षा व्यक्त केली एका मुस्लिम बांधवान पण त्याला तो सरळ सुद्धा बोलला नाही काय लायकी तुमची खरं थेम होतोय वास्तव ते खोट कुणावर तर टीका करायची कुणाला तर शिव्या द्यायची हा उद्देश नाही कारण सोनं पारखायला शिका आपल्या घरातली माणसं पारखायला शिका आपल्या तुमच्यावर जबाबदारी माणसांच्या मनामध्ये भावना तीव्र आहे तुम्ही बघताय गावागावामध्ये मला आता जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे या माणसांच्या मनामध्ये परिवर्तनाची भावना आहे याच मालक तुम्हाला करावे लागेल आता जे निवडून केले त्यांनी आपल्या बाईंचा पराभव केला हे ध्यानात ठेवा खोंडा मनात मांडा नाहीतर ते हाकेश्वर आयुक्त कुठलं तरी आमचं काय बोललो काय ठिकाण केली गेलं निघून आता सात लागलं नाही अजिबात चालणार नाही कशा झाले तात व्हायचं कशा आपलं दिवस पडायचं बाबा नो हात जोडून माझी प्रकल्प आहे आपली माणसं देऊया लोकांच्या नजरे टाकण्यापेक्षा आपल्या पर्व्यात टाकायला अरे कमतर उप येईल कमतरू के येईल नाही जमत आपल्या मनसेला काहीतरी बोलत आपल्या ताई खासदार झाल्या असतात बोलल्याच ना अरे गोकनाथराव मुंडे तर दिल्लीच्या संसदेमध्ये बोलायचा एका बाजूला हुस्तोड वंदरांचे नेतृत्व करायचं दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राची संसद हवायचा देशाची संसद करायला करा एकमेकाला इज्जत देण्याचा काळ आहे कुणालाही आपल्या बोलण्यातून कुणाला वाईट आदर वाट्याला असं कुठल्याही बांधवाला बोलायचं नाही तर अजिबात बोलायचं नाही कुणाला इज्जत द्यायची एका जवळच्या खुशीला राहणारा चेंडा राहणारा महादेव पुढे आला तर त्याला समजावून सांगायचं अरे असं नाही वागायचं सन्मानानं वागायचं इच्छतीनं वागायचं हे वातावरण तुम्ही निर्माण करूया खूप काही गोष्ट घेण्यासाठी नाही तुम्ही सगळ्या लोकांनी माझं मनोर न केलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो त्याला पुढं कार्यक्रमात